मासे घेऊन चालले आहेत. तर एक मासा एक.
नाटका केल्या काट्या चमच्याची, पण जमाक पण होया ना. तो आपला विषयच नाही काट्या चमचा, समजलं ना? आपण कोण हा? इंडियन आणि त्यातल्या त्यात मालवणी. मित्रांनो, मॅडम पुन्हा एकदा गाडी चालवत आहे डबल सीट. डबल सीट का महत्व भरपूर हा, त्याच्यामुळे बघू शकता. तर आता जरा जरा माझो नाही ना, आता जरा माझो धीर बसलो हा, कारण आता तर चालवता. सुरुवातीक जरा भीती वाटा, का चालवी आधी पण मधी विसरला. चला चला, मासे बघा मित्रांनो कसले होते. आणि बांगडो भारी.
तर तुम्ही बघू शकता आता आम्ही भाटीवर चालला मासे आणूसाठी. तर काय मासे भेटतात ते बघूया. आणि आपल्या मित्राक सांगून ठेवला नाही. आता आनंद वाढतो उतार उतरता सरसरावर. भाटीवर मस्त छान असे ताजे ताजे मासे.
भाटीवर जायचं नाही हा, केंद्रात.
केंद्रात जायचा म्हणजे भाटीवर नाही जायचा म्हणतो.
अकडे अकडे या साईडला काहीतरी सेंटर का येऊ बोललो सेंटर. माका माहित आहे सेंटर का आता.
माहिती नाही तरी वाटे बरं लागलं.
हय काहीतरी हात असताला सेंटर.
आपला आपला कोकणातला सौंदर्य.
विचारते होय नक्की कायच असताला ना सेंटर.
आणि बघा इकडे ना माशाचा या वाटतं, या स्टोअर करूचा नाही, बर्फाचा वाटतं.
बर्फ बर्फ.
कसे बोटी लागलेत बघा, लहान मोठे काय काय पाती चालले होत मच्छीमारी करू. मस्त भारी वाटतं, पण वास पण असो येता ना. तुझं माझ्यासाठी जरा या मासे खाणाऱ्यांसाठी काय नाही.
निघले हे बर्फणी देतच आहे ना.
चला आता आपण पुढे चालला.
राम मंदिराच्या आहे.
सगळे आता चालले आहोत मासे घेऊन, बर्फ बिर्फ टाकी.
सगळे, हो बघ.
खाली असतं
कठीण थंय जावचं लागतं वाटतं आपल्या त्यांच्याकडे.
बघू शकता, हे बघा कसले आहेत ते. निकले, हे किती असतात किलोचे हे?
हे 4, 5, 6 किलो.
हे बघा, ही जी दिसता ना तुमका ती 4, 5, 6 किलोपर्यंत ती, त्याच्यापेक्षाही मोठे असतात. आणि तुम्ही जर तिकडे नांदगाव बिनगाव त्या साईडचे असतात तर नांदगाव तुम्ही जेव्हा आपल्या देवगडात आतमध्ये टर्न मारतास ना, तेव्हाच तुमका हे फ्रेश मासे आपल्या देवगडचे हत ते तुमका थंय मिळतले, कारण हे मासे आता तकडीच जातले, त्याच्यामुळे तुम्ही तकडी पण घेऊ शकतास.
330. बस एवढी?
बस बस.
का लहान आणि
एक एक आपण घेत आहोत. बांगडे पण आहेत.
हे आपण घेतला 5000चे म्हणून.
5000चे.
लगेच टाकून जातील.
94 04. ठीक आहे, ठीक आहे, मी आता होतो ते दोन पिशवी.
चला ते कापू घेऊन जाऊया.
चावी घेतो ना.
माझ्या काय लागला तो. मासे घेऊन चालले आहेत. तर एक मासा एक. कसे कापतले.
माका ग्लुकोज किलो ग्लुकोज हा असं दाखवच आहे. अरे दाखव, सगळे दाखवून दाखव.
धर.
मी दाखवतो तू धर. आपण भाटीवर आहो. भाटीवर कसा गेला होता आपण इलाव मासो जो घेतला तो कट करूसाठी आपण इलेले असावं. आणि हय तुम्ही जर हय ह्या साईड का मासे घेतास तर अकडी मासे कट करून देऊ बसलेले असतात, तुम्ही यांच्याकडे येऊन मासे कट करून घेऊ शकतास. तर चला मस्तपैकी मासे कट करून आज मासे काय काय ते बघून येऊया. ते बघा, ऐना असे मासे घेतले की असे भरून तुमका बर्फात टाकून म्हणजे जय लांब लांब जातात तर तुम्ही विकत घेऊन जाऊ शकतास. म्हणजे तकडनं जय नांदगाव म्हणा, मगाशी आपण दाखवले की नांदगाव जाय होते मासे, श्रावणी तकडे थांबला मासे कट करून घेऊसाठी तकडनं, नाही तर तुम्ही मासे हायना पण घेऊ शकतास. आणि त्या साईड का तो बघा लिलाव चाललेलो असा. जा बघ जा. हे जे ना तकडी बाहेर जे मोठे बोटी येतात ना त्याच्यात ना मग हे सगळे ही छोटे छोटे ह्याच्यात ना मासे घेऊन येतात. मासे घेऊन मग अकडी मग काढतात आणि काढल्यानंतर मग अकडी तो लिलाव घेतात. तर ही बघू शकतास केवढी मोठी मोरी आधी.
आणि तुमका जर फ्रेश मासो हवं असा तर तुम्ही हय येऊ शकतास. आणि नांदगाव त्या साईड का खंय असाल तर तुमका खंय मासे मिळतले तर आपण मी सांगितलंय. ते बघा, सगळे मासे हय घेऊन इले. आता तकडी जाता त्याच्या बोटीत, बघूया काय काय मिळालं आता. ते बघा, ह्याच्यातनं काढतात मासे. बघूया आता काय काय आणलं नाही आता. असे छोटे छोटे बोटी येतात. काय म्हणता? होय होय. हे हे छोट्या ह्याच्यातनं तुम्ही घेऊन येता सगळी?
सगळा टाका एकदम.
होय होय.
परिस्थिती बॅड, रेट नाही.
<laughs>
40 रुपये, 40 रुपये.
होय होय, तो पण. झाला काढून सगळा? मी let इलोय. होय होय. ते बघा, हे असे मोठ्या बोटीत थंय इले ना, मग हे आपले छोटी जे बोटी असतात ते जाऊन थंय ना मग अकडी किनाऱ्यावर घेऊन येतात आणि त्याच्यानंतर हे आपल्या ताकद मासो येतात. बघू शकतास.
हा, आणतोय.
चला, आता आपण त्या साईड का जाऊया. श्रावणीच्या तकडी सांगितलेली आपण ती सुरमई कटिंग का दिलेली आहे. ए चल भावा. तकडी लिलाव वगैरे चालू असतात, तुम्ही येऊ शकतास. लिलाव झाल्यानंतर पण तुमका मासे मिळतले. हय नाही मिळाले तर वरती तरी मिळतले. त्याच्यामुळे एकदम जर देवगडचो फ्रेश मासो घेऊचो असा तर तुम्ही आपल्या देवगड भाटीक नक्की भेट द्यावा. इकडे घेतलेला ते बांगड्या आता कट करून घेतो आपण हा. आणि मोरी बांधल्यानी अकडी. मांजरा बघ कशी या करतात ती.
नको नको.
ती बघा, ही अजून कटिंग का देऊची, कट होऊची असा.
मोठे मोठे सुरमई तुमका इकडे आता बघूक मिळतले.
ही लय लांबपर्यंत जाणार.
लय लांब लांब.
मासे तू बघ, मागे पिशवी आहे नंबर.
आमचे पण नंबर, आमचे पण लागले. हे कधीच नंबर होतो, आता लागलो.
बघा.
हा, जेवढे पातळ करता येईल तेवढे करा.
नाही, तेवढे ह्याच्याकडे
हो, जास्त मते मते ह्या होत.
आडवे तुटत राहणार, भाजल्यावर पण तुटणार नाही, असा वेळ तुटणार नाही.
आज मोरी काय होतो रे?
मोरी होती 1000, 1200, 1500 होती. आता आता स्वस्त झाली.
मोठी साईज.
तेवढं बरोबर आहे. एवढं केलं भाजून पण चांगलं होतं. दहा तर भाजून नाही आतमध्ये.
हा, म्हणजे बरोबर.
कमी नाही ना. हे बरोबर केलं.
होय, ऑलमोस्ट झाले.
कोणता?
तर बघू शकता, एवढी मोठी सुरमई ना किती फास्ट कट केल्याने त्यांनी. आणि त्यांचा कसं हात बसलेलो असता, त्याच्यामुळे काय वेळ लागत नाही. पटापट किती ती मोठी सुरमई असू दे, गपागप कट करून टाकतात. आणि आता आपण डोक्या पण घेतलेला आहोत सारासाठी आणि हे फ्राय करूसाठी बांगडे घेतलेले आहेत बाजू. तर अशा प्रकारे आपण मोरी घेतली, कट केली, बांगडे पण घेतले, कट केले. तुम्ही बघू शकता साई नंतर नंतर येशाल ना तुमका व्यवस्थित किंमत मिळतली. मोरी घेवा, सुरमई घेवा, म्हणजे जे भारी भारीतले महागातले मासे आहेत ते पण तुमका व्यवस्थित, आणि मेन म्हणजे काय माहिती, फ्रेश मिळतले. तर तुमका फ्रेश मासो खावचो असत ना तर आपल्या देवगड भाटीशिवाय दुसरो पर्याय नाही, कारण हयना लांब लांबचे लोक हेच घेऊक येतात. त्याच्यामुळे तुम्ही पण येवा, देवगडमध्ये येवा आणि अकडी तुम्ही फ्रेश फ्रेश मासो घेऊ शकतास. अब श्रावणीन आता कट वगैरे करून घेतलं ना, आता तकडी कशाक जाता काय माहिती आहे. गो चल.
तर हे बघा, नक्की आपल्या भाटीवर भेट देवा आणि मस्तपैकी फ्रेश फ्रेश मासे घेऊन जावा. काय गो? का मासे बिशे घेतला, कट बीट करून घेतला, तुमका जेटीचा सगळा दाखवला आणि त्याच्यानंतर कैला आणि प्रपंचमध्ये मस्तपैकी नाश्ता करू. तर तुम्ही देवगडमध्ये येतास आणि तुमका चांगल्या प्रतीचो नाश्ता होयो असा तर तुम्ही प्रपंचमध्ये येऊ शकतास. हे बघा, आणि आता आम्ही मागवला, श्रावणीन घेतला ना मसाला डोसा, मी मागवलाय फक्त प्लेन डोसा. त्याच्यामुळे आता येऊन दे, त्याच्यानंतर खाताव नाही ना घरात जाताव नाही. याच्यानंतर रेसिपीची व्हिडिओ काय करतला माशांचा ह्याच्यात टाकतला, ह्याच्यातच
नाही, ह्याच्यात नको.
वेगळं करशील ना, प्रॉपर दाखव त्यांका कसा बनवूच असा, म्हणजे मालवणी पद्धतीने कसा करतो तसा का दाखव त्यांका. एका भूक लागल्या तुम्ही बघू शकतास,
मानसिक त्रास झालेला.
मानसिक त्रास झालेला त्याका. मस्त की आपलो रिकामो डोसो येलो तुमका दाखवतोय बघा, कायच नाही. आणि श्रावणी तुझा डोसा दाखव, आकडे फिरव असो.
तरी तुका धुतलेला.
हे बघा, ह्यो मसाला डोसा असा. तोंड सरळ करणे खा, मार खाशी. ए बाबा माझ्या काट्या चमच्यान खातला. बघूया कसा खाता. हा ओके ओके, हा झाला, काट्या चमच्याचं काम संपलं वाटतं. नाही नाही, ओ बेटे, एवढा माझं एक खाऊन झालं असतं मसाला डोसा हातान.
बसता.
आता डिशच्या बाहेर उडवताला आणि गप राहतला. कैसन टेस्ट कैसन ले मी दाखवते तुमका मित्रांनो. हे अंग्रेज आहेत, अंग्रेज. मस्त तोडायचो हातान मस्तपैकी.
आता हा काय करणार अंग्रेज?
काय माका तुझ्यातली बटाट्याची भाजी द्या.
नाही. धर.
म्हणतो नाटका केल्या काट्या चमच्याची, पण जमाक पण होया ना.
हे हे आपलं बरं.
तो आपला विषयच नाही काट्या चमचा, समजलं ना. आपण कोण हा इंडियन, आणि त्यातल्या त्यात मालवणी, हातानच खाणार.
मग चमच्याच ह्या पण हातान खाऊन दाखवायचे.
त्या डायरेक्ट तोंड लावायचा, डायरेक्ट तोंड लावायचा,
मालवणी असतं सांबर.
डायरेक्ट तोंड लावायचा.
पण मालवणी माणूस जर खंय तुमका काट्या चमच्यान खाय दितो जरा पुढे तो तुमका बघावला नाही.
आपली संस्कृती सोडून पुढे जायचंच नाही, नको थंय.
खंयतरी खंयतरी काहीतरी करूचाच लागता सुधारणा.
नाही ना, आम्ही एवढी वर्ष हातान जेव दिला, आमचे पूर्वज हातान जेव दिले, आम्ही पण हातानच जेवणार.
आता माळ चालू होत म्हणून पूर्वजांचा विषय काढून मग गप राहूया.
<laughs> चला मित्रांनो, खाऊन घेता, असे हसी मजाक तर होतच राहतले. मित्रांनो, मॅडम पुन्हा एकदा गाडी चालवत आहे डबल सीट. डबल सीट का महत्व भरपूर हा, त्याच्यामुळे बघू शकता.
तर आता जरा जरा माझो नाही ना, आता जरा माझो धीर बसलो, कारण आता तर चालवता.
आता जशी येत नाही तसे बोलता.
सुरुवातीक जरा भीती वाटा, ता चालवी आधी पण मधी इसारला. असा तर मी कधी कसला माणूस बघला नाही की ज्याका गाडी येता आणि नंतर ता इसारता. पण या इसारलेला मग
विसरले. बाबूच्या टायमाक मी चालूची सोडलेलं.
हा, मग माणसाक एकदा पोहा घेता, गाडी चालू घेता, तो कधी विसरत ना.
चालूची सोडलेलं, विसरलंय नव्हतं.
तर चला आता आपण जातो घरा गाव आणि नंतर याच्यानंतरची जी व्हिडिओ असतली ती मस्तपैकी सुरमईचा आपण काय करतला होता तुमका बघूक मिळतला.
ए मूर्खा, असं काय करतो संकेत? नाही ते शाळे येडपाट.
कळ काढले मित्रांनो, गाडी खाल्लाय.